शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. पीक विम्याबाबत अगदी आनंदाची अपडेट आपल्याला आलेली आहे. 15 डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा होणार आहे. ही अपडेट आपल्याला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून आपल्याला घोषणेमध्ये सांगण्यात आलेला आहे. तर पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीने अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आगाऊ रक्कम पीक विम्याची रक्कम जमा केलेली नाही. 15 डिसेंबरपर्यंत विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर यावेळेस जमा न केल्यास शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली जिल्हाभरात कंपनीच्या विरोधात टाळेबंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. यंदा जून आणि जुलैमध्ये मुसळधार पाऊस आणि वादळामुळे कहर झाला. त्यानंतर सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी पीक विमा अधिसूचना लागू केली होती. निर्णयानुसार विम्याची रक्कम महिनाभरात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणे अपेक्षित होते, परंतु विमा कंपनीने अद्याप विम्याची रक्कम खात्यात वर्ग केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये शेतकऱ्यांच्या आगाऊ विम्याची रक्कम मिळालेली होती, परंतु काही डिसेंबरच्या पहिला आठवडा संपूर्ण उशीर होत असल्याचे शेतकरी संघर्ष समितीची आक्रमक भूमिका घेतली आहे. पीक विमा कंपनीला 15 तारखेपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. 16 डिसेंबर रोजी कंपनीला टाळे ठोकू असा इशारा देण्यात आलेला आहे. असा इशारा निवेदनात देण्यात आलेला आहे. यावेळी बालाजी पाटील सांगवीकर, बालाजी पाटील ढोसणे, गणपत पाटील सुडगे, प्रकाश शिंदे, हसनाकळ, रावसाहेब शिंदे आदी शेतकरी उपस्थित होते.